आज आपण बोलणार आहोत एका अशा सवयीबद्दल जी आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत घातक असू शकते. मग घरातल्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत जर काही सवय असेल तर ती आपल्याला आजच बदलणं अत्यंत आवश्यक आहे. सो ह्या सवयीबद्दल तर मी बोलणारच आहे डिटेलमध्ये की का, कसं आणि त्याबद्दल काय करायचं ते. पण तुम्ही जर का अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनेलचं जॉईन बटन दाबून आमची छोटीशी मेंबरशिप देऊन तुम्ही आमचं चॅनल जॉईनसुद्धा करू शकता. नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तुम्हाला काय वाटतं की अशी कोणती सवय आहे आपल्या रोजच्या जीवनामध्ये जी आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी घातक असू शकते? तुमचा जो काही गेस असेल तो खालती कमेंटमध्ये तुम्ही नक्की लिहू शकता. मी ज्या सवयीबद्दल बोलणार आहे त्या सवयीबद्दल ॲक्च्युली रिसेंटली एक खूप मोठा स्टडी केला गेला आणि ज्याच्यातनं असं लक्षात आलं, जर काही सवय आपण लहानपणापासून बाळगत असू तर ह्याचा आपल्या हृदयाच्या आरोग्यावरती विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि ही जी सवय आहे ती म्हणजे अधिकाधिक प्रमाणात अल्ट्रा प्रोसेस्ड फूड आपल्या आहारात असणं. आता अल्ट्रा प्रोसेस्ड फूड म्हणजे काय? अल्ट्रा प्रोसेस्ड फूड म्हणजे जसं चिप्स झाले, नमकीन झालं, फरसाण, चिवडा, कुठलेही तळलेले पदार्थ किंवा असे पदार्थ ज्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात तेल आहे, साखर आहे आणि मीठ आहे. या अल्ट्रा प्रोसेस्ड फूडचं एक रहस्य असं आहे की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे न्यूट्रिएंट्स नसतात, पण याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात सॅच्युरेटेड फॅट असतं, ज्याच्यात पाम ऑइल घालून हे पदार्थ तळलेले असतात. याच्यात खूप जास्त प्रमाणात मीठ असतं जे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं नाही आहे. साखर असते जी डायबिटीसचं कारण असू शकते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बाकीचे न्यूट्रिएंट्स नसतात. म्हणजे ही जी काही एनर्जी आपल्याला मिळते आहे ती एनर्जी कन्वर्ट करायला किंवा मेटाबोलाइज करायला जे मायक्रोन्यूट्रिएंट्स लागतात हे मायक्रोन्यूट्रिएंट्स ह्या अल्ट्रा प्रोसेस फूड्समध्ये नसतात आणि त्यामध्ये फायबरसुद्धा नसतं. सो या सगळ्यामुळे हे जे अल्ट्रा प्रोसेस फूड्स आहेत हे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी घातक असू शकतात. बेसिकली ज्या स्टडीबद्दल मी तुम्हाला सांगत होते त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की सर्वसाधारणपणे आपला जो डेली कॅलरी रिक्वायरमेंट आहे त्याच्या 5 ते 10% सुद्धा जर का आपण कॅलरीज या अल्ट्रा प्रोसेस फूडमधनं घेत असू आणि ही आपली कंटिन्युअस सवय आहे, म्हणजे रोज, दररोज, दर आठवडा, दर महिना असं जर का हे चालूच राहत असेल तर मात्र आपल्या हृदयाच्या आरोग्याला ही सवय धोका निर्माण करू शकते. आता तुम्ही थोडंसं कॅल्क्युलेट करून बघा की 5% कॅलरीज म्हणजे खरं तर खूप कमी आहेत. म्हणजे अगदी असं धरून चालू की फक्त 100 ग्रॅम कॅलरीज जरी आपल्याला या अल्ट्रा प्रोसेस फूडमधनं मिळाल्या, म्हणजे तुम्ही जेव्हा चिप्सचं पॅकेट घ्याल तर त्याच्यावरती बघा की हे 30 ग्रॅम, 28 ग्रॅम चिप्स खाऊन किती कॅलरीज येणार आहेत, त्याच्यातनं किमान तुम्हाला 300 ते 400 कॅलरीज मिळतात. किंवा शेव, फरसाण, नमकीन ह्यासारख्या गोष्टींवरनं किती कॅलरीज आपल्याला मिळणार आहेत, राईट? सो ह्या सगळ्या गोष्टी कॅलरी डेन्स असतात, त्याच्यात आपल्याला भरपूर प्रमाणात कॅलरीज मिळू शकतात.
आणि त्याचं कुठे ना कुठेतरी नुकसान किंवा विपरीत परिणाम आपल्या हृदयाच्या आरोग्यावरती होतो. आता हेच आपण लहान मुलांच्या बाबतीत पाहायचं झालं तर लहान मुलांना आपण खूप अगदी आनंदाने क्रीमची बिस्किटं आणि क्रीम रोल्स आणि माहीत नाही कितीतरी प्रकारचे वेगवेगळ्या गोष्टी, चॉकलेट्स यासारख्या गोष्टी आणून देतो. पण त्यामध्ये सुद्धा इनफॅक्ट हे सगळे फूड्ससुद्धा जे आहेत हे अल्ट्रा प्रोसेस फूड्स असतात आणि त्याने सुद्धा त्या लहान मुलांच्या वाढत्या वयामध्ये जे त्यांना न्यूट्रिशन मिळायला पाहिजे ते तर नाही मिळत, पण त्यांना एम्प्टी कॅलरीज मिळतात आणि येणाऱ्या काळामध्ये या सवयीचा त्यांच्या आरोग्यावरती विपरीत परिणाम होत असतो, बरोबर. सो एम्प्टी कॅलरीज म्हणून एक मी आता टर्म वापरली, तर एम्प्टी कॅलरीज म्हणजे सुद्धा काय की फक्त आपल्याला कॅलरीज म्हणजे एनर्जी मिळते, पण त्याच्यातनं कुठल्याही प्रकारचे न्यूट्रिशन नाही मिळत आहे. जसं मी आधी म्हणलं की अल्ट्रा प्रोसेस फूडमधनं आपल्याला विटॅमिन्स नाही मिळत आहेत, मिनरल्स नाही मिळत आहेत, प्रोटीन नाही आहे, फायबर नाही आहे. सो ह्या सगळ्या प्रकारच्या फूड्सना आपण किंवा ज्या असे फूड्स असतात ज्याच्यातनं कॅलरीज मिळतात त्यांना आपण एम्प्टी कॅलरीज असं म्हणतो, राईट. सो ही जी एक सवय आहे, जर का घरामध्ये आपण बाजारात गेलो आणि आपल्याला खूप छान सजवलेले ऑफरमधले चिप्स आणि शेवया, फरसाण, बऱ्याच सगळ्या गोष्टी असतात, यासारख्या गोष्टी दिसत असतील तर त्या घेणं प्लीज टाळा. आपल्या हातामध्ये फक्त एक गोष्ट आहे की आपण एक जागरूक कन्झ्युमर बनू शकतो, जागरूक ग्राहक बनू शकतो आणि पैसे देऊन आपण आपल्या आरोग्यासाठी जी गोष्ट चांगली आहे तीच फक्त विकत घेऊ शकतो. सो या सगळ्याला पर्याय काय, तर सोपा पर्याय आहे की जेवढ्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरी चांगल्या तेलामध्ये कमी मीठ, कमी साखर वापरून बनवू शकतात तेवढं तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. म्हणजे असे खूप सारे ब्रँड्स आहेत आजच्या काळामध्ये मार्केटमध्ये की जे हेल्दी फूड्स प्रोव्हाइड करतात, बरोबर, ज्यांच्यामध्ये क्लेम्स केलेले असतात की ह्याच्यामध्ये ट्रान्स फॅट नाही आहे, ह्याच्यामध्ये पाम ऑइल नाही आहे, याच्यात आम्ही अजून व्हिटॅमिन डी घातलेला आहे, याच्यात आयोडीन घातलेलं आहे, यासारखे बरेच सारे क्लेम्स असतात. पण तुम्हाला जर का व्यवस्थित विश्वास असेल त्या ब्रँडबद्दल तरच ते तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करा. अदरवाईज ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करून घरच्या घरी साधं सोपं जे काही आपण नाश्त्याचे पदार्थ बनवू शकतो, हेल्दी पदार्थ बनवू शकतो ते घेतले तर सर्वोत्तम. आणि याहीपेक्षा बेस्ट जर का हे सगळे जे स्नॅक्स आहेत यांना तुम्ही फक्त ताजी फळं आणि ताज्या भाज्या ह्याच्याने रिप्लेस केलं तर तुम्हाला तुमच्या हृदयाच्या आरोग्याबद्दल तक्रार करणं किंवा खूप चिंतित पडणं अजिबात गरजच नाही पडणार त्याची. तुम्ही बिनधास्तपणे तुमचं जे हेल्दी लाईफ आहे, हेल्दी जर्नी आहे ती कंटिन्यू करू शकता. सो या होत्या आजच्या आपल्या काही टिप्स जिथे आपण हार्ट हेल्थबद्दल बोलत आहोत. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर खालती कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आमच्या दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती संपर्क साधा जर का तुम्हाला अजून आमच्या काही सर्व्हिसेस आणि पर्सनलाइज कन्सल्टेशनबद्दल जाणून घ्यायचं असेल तर. धन्यवाद.